ढेबेवाडी तालुका पाटण येथे सर्व रोग निदान, दंत आरोग्य शिबिर आणि एकात्मिक आरोग्य अभियान ग्रामीण रुग्णालय येथे मोठ्या उत्साहात पार पडले. या शिबिरात मोफत आरोग्य तपासणीला तरुण तरुणी, महिला, पुरुष व ज्येष्ठ नागरिकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. या शिबिरामध्ये तज्ज्ञ डॉक्टरांचा मोफत सल्ला आणि मधुमेह तपासणी, पौष्टिक आहार माहिती, दंत तपासणी, स्त्रीरोग तपासणी, नेत्ररोग तपासणी, मोफत चष्मे वाटप, मानसिक रोग तपासणी, एक्स रे, औषधी वितरण, ई सी जी तपासणी, उच्च रक्तदाब तपासणी, क्षयरोग तपासणी, बालरोग तपासणी, त्वचारोग तपासणी, शल्य चिकित्सक तपासणी, तंबाखू व तंबाखूजन्य पदार्थाचे दुष्परिणाम या सर्व तपासण्या मोफत करण्यात आल्या आहेत. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून माननीय नामदार शंभूराज देसाई, पर्यटन खनिकर्म माजी सैनिक कल्याण मंत्री महाराष्ट्र राज्य तथा पालकमंत्री सातारा जिल्हा यांच्या अध्यक्षतेखाली त्यांच्याबरोबर डॉक्टर राधाकिसन पवार, उपसंचालक आरोग्य सेवा पुणे, डॉक्टर युवराज करपे, सिव्हिल सर्जन जिल्हा रुग्णालय सातारा, डॉक्टर राहुल जाधव, सहसंचालक मूलभूत सेवा महाराष्ट्र राज्य एड्स नियंत्रण संस्था मुंबई, डॉक्टर सुभाष कदम, बाह्य संपर्क अधिकारी सिव्हिल हॉस्पिटल सातारा, डॉक्टर नवनाथ कांबळे, तालुका आरोग्य अधिकारी पाटण, डॉक्टर आर बी यादव, वैद्यकीय अधीक्षक ग्रामीण रुग्णालय ढेबेवाडी यांची प्रमुख उपस्थिती होती. प्राथमिक आरोग्य केंद्र तळमावले, सणबूर, काळगाव, सळवे येथील वैद्यकीय अधिकारी व सर्व आरोग्य कर्मचारी, आशा, गट प्रवर्तक याचे सहकार्य लाभले. कार्यक्रमाचे आयोजक ग्रामीण रुग्णालय ढेबेवाडी व तालुका आरोग्य अधिकारी पाटण यांनी केले होते. News Marathi Live प्रतिनिधी श्री अनिल मोरे, ढेबेवाडी, तालुका पाटण.
उपस्थित सर्व मान्यवर आणि माननीय डॉक्टर राधाकिशन पवार सर, उपसंचालक आरोग्य सेवा पुणे, तसेच माननीय doctor Yuvraj Karpe sir, civil surgeon जिल्हा रुग्णालय सातारा आणि माननीय डॉक्टर राहुल जाधव सर, सहसंचालक मूलभूत सेवा महाराष्ट्र राज्य एड्स नियंत्रण संस्था मुंबई या सर्वांच्या हस्ते दीपप्रज्वलन पार पडत आहे.
पुन्हा एकदा जोरदार टाळ्या वाजवा सगळ्यांनी.
मनोगत व्यक्त करावं.
हॅलो हॅलो.
सन्माननीय रुग्ण कल्याण समितीचे सदस्य आदरणीय नाना, आपणास विनंती आहे, कृपया आपण आपलं मनोगत व्यक्त करायचे थोडं.
आज या ठिकाणी महाराष्ट्र शासनाच्या वतीनं सर्व रोग निदान दंत आरोग्य शिबिर आणि एकात्मिकता आगो आरोग्य अभियान याचा या ठिकाणी पर्यटन मंत्री नामदार शंभूराज देसाई साहेब हे शवविच्छेदनगृहाची आवश्यकता आहे, त्याची आपण जरा तातडीनं हे करून ग्रामीण लोकांचा अतिशय अडचण होत आहे साहेब, त्याच्यासाठी तुम्ही जरा ब- मदत करावी. आम्ही नामदार साहेबांच्याकडून प्रयत्न करू. तसेच या ठिकाणी जवळजवळ बाराशे लोकांची नावनोंदणी झालेली आहे. अतिशय चांगला लोकांचा प्रतिसाद आहे. सिव्हिल ढेबेवाडीचे डॉक्टर यादव त्यांनी अतिशय चांगले नियोजन केलं, त्याबद्दल.
सरांसाठी.
चष्मे सर नवनाथ कांबळे सर, तालुका वैद्यकीय अधिकारी पाटण यांच्या हस्ते चष्मा वाटपाचा कार्यक्रम संपन्न होतो.
आजी इकडे बघा, मावशी. ओके.
सगळे ग्रुप मोठा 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 घे. नंबर घ्या, नाही तर दुसरा घालून जातील.
तिथं जावा माग.
मोबाईल नंबर, ॲड्रेस नंतर तेवढीच एकत्र यादी करून
आपण जे नंतर करणार सर्जरी
एकत्रित.
तर काय
ते ना
फिमेलसाठी वेगळं आणि जेंट्ससाठी असं दोन केलं सेक्शन.
बरं बरं स्टेमीच आहे ना?
हा, स्टेमी.
ट्रेनिंग कोणाचं झालं स्टेमीचं? स्टाफचं, डॉक्टरचं?
माननीय डॉक्टर राहुल जाधव सर यांचे या ठिकाणी आगमन झालेले आहे. सहकारी संचालक मूलभूत सेवा महाराष्ट्र राज्य एड्स नियंत्रण संस्था मुंबई, मी यांचे या ठिकाणी सहर्ष स्वागत करते.
ते नका ठेवू वर, नाही तर आम्हाला गालबोट लागायचं. होय, बरोबर आहे. हीच बातमी होय.
ह्या सगळ्यांना रजिस्टर द्यायला सांगितलं, ठेवतात.
फॉर्मॅट प्रत्येक आपापल्या पद्धतीने.
ठेवायचं प्रत्येक ठिकाणी काय लागणार आणि कुठं पाठवायचं. बरोबर.
आज शुक्रवार दिनांक चोवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी ग्रामीण रुग्णालय ढेबेवाडी या ठिकाणी सर्व रोग निदान शिबिर, दंत आरोग्य शिबिर आणि एकात्मिक आरोग्य असं एकत्रपणे राबवले गेले. या शिबिरामध्ये एकूण रुग्ण हे दुर्गम भागातून येऊन या ठिकाणी एकूण रुग्ण तेराशे दहा झालेले आहेत. त्यातील ज्या लोकांना सर्जरी करणे किंवा पुढे त्यांना फॉलोअप देणे गरजेचं आहे, अशा सर्व रुग्णांना आम्ही फॉलोअप हा पुढील पंधरा दिवस ठेवणार आहे. त्यातील मॅक्झिमम कशा लोकांच्या ऑपरेशन असतील किंवा त्यांना फॉलोअप कुठल्याही आजाराचा द्यायचा असेल तो आम्ही या ठिकाणी त्याचा फॉलोअप घेऊन त्यांना सेवा पूर्ण करायचा प्रयत्न करणार. आज या ठिकाणी या शिबिरामध्ये माननीय डॉक्टर राधाकृष्ण पवार, उपसंचालक आरोग्य सेवा पुणे, तसेच आमचे सिव्हिल सर्जन डॉक्टर युवराज करपे, तसेच सहसंचालक मूलभूत सेवा महाराष्ट्र राज्य एड्स नियंत्रण संस्था डॉक्टर राहुल जाधव आणि या ठिकाणी आमचे T H O doctor Navnath Kamble तसेच आमच्या रुग्ण कल्याण समितीचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. सर्वांनी या शिबिराचे मार्गदर्शन चांगले केले, त्यामुळे आपण हे शिबिर यशस्वी करण्या यशस्वी करण्यासाठी या ठिकाणी असणाऱ्या आमच्या चार P S C P S C Talmavale, P S C Kalgaon, P S C Sangur, P S C Salve या चारही ठिकाणतील सर्व आशांनी खूप परिश्रम घेतले. तसेच मेडिकल ऑफिसर व सी एच ओ यांनीही या ठिकाणी खूप परिश्रम घेऊन रुग्ण या ठिकाणी पाठवण्यास मदत केली, त्याच्या तपासण्यासाठी काय मदत केली. या सर्वांचे सहकार्य चांगले लाभलेले.